श्री स्वामी समर्थ सर्वांना. छान सकाळची सुरुवात स्वामी दर्शनाने. छान सकाळची पूजा वगैरे झालेली आहे. आज एकादशी आहे. एकादशीची पूजा वगैरे म्हणजे छान झालेली आहे. आणि बाहेर तुळशीची वगैरे पण पूजा, बेलाची पूजा हे करून आटपले. पाऊस वगैरे खूप आहे इकडे. उसळ करायची आहे. कट केले पूर्ण बटाटा, मिरची ते बरं मिरची आहे तळून घ्यायच्या आहे थोड्याशा. तेल टाकलं भरपूर त्याच्यामध्ये थोडंसं, म्हणजे मिरच्या तळायच्यात ना त्यामुळं. एकाचे दोन तुकडे केलेत मी मिरच्या तळण्यासाठी, अंगावर उडून येत नाहीत ना. आणि मीठ तळताना, मिरच्या तळताना त्यावरून थोडंसं मीठ टाकलं मिरची छान खरपूस भाजल्या जाते आणि लवकरही तळल्या जाते. मग त्यामुळे मी वरतूनच मीठ टाकत असते. छान अशी तळू द्यायची, खरपूस होईपर्यंत तळू द्यायची आणि नंतर मग काढून घेतली मी ती वरतून परत. हे बघा छान अशी तळली आहे. खाली मीठ तसंच दिसते, ते मीठ परत आता उसळीला यूज झालं होते ते मीठ. वरतून तरी थोडंसं मीठ लावले, थोडंसं मीठ टाकून द्यायचं. आणि आता बटाटे चिरलेलं आहे ते टाकून देणार आहे मध्ये फ्राय करायला. आणि मीठ अगोदरच टाकलेलं आहे त्याच्यामुळं बटाटेही लवकर फ्राय होतात. त्यातल्या त्यात तेल पण गरम झालेलं आहे, त्यामुळे बटाट्याला काय वेळ लागत नाही. मग लगेच मिरची टाकली, मिरची कट करून, कारण लाल तिखटचं नाही जमत त्याला, मिरचीच लागते, लाल तिखटचं आवडतही नाही. तिघांसाठी केलेली आहे उसळ ही. रात्री साबुदाणा भिजत टाकला होता, छान असा भिजला आहे. त्याला शेंगदाण्याचा कूट वगैरे भरपूर लागतो उसळीमध्ये, कमी बिलकुलच जमत नाही. लवकर कर मम्मी, लवकर कर मम्मी म्हणते, पण ते लवकर होतच नाही. उसळ करायची म्हटलं तर 15-20 मिनटं तर धरूनच चालायचं, लवकर तर होतच नाही. आणि घरी असल्यामुळे जास्तच त्याला भूक लागते, शाळेत तरी असल्यावर काही नाही, पण घरी असल्यामुळं. छान झाली बघा उसळ, कलर बदलला आहे उसळचा, उसळचा कलर लगेच बदलतो उसळ झालेली असेल तर. वाढून दे म्हणतो मम्मी पटकन, आता झाली त्याला वाढते मी, भूक लागली त्याला. मिरची पण, तो पण मिरची खातो कारण मिरच्या खूप सपक आहेत. वाढली त्याला, आता त्याला भूक लागली, जेवतो म्हणतो. देवाला नैवेद्य वगैरे दाखवते आणि लगेच त्याला वाढते. व्हिडिओ इथेच एंड करते. धन्यवाद.